आज अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तालुक्याची सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मोठ्या संख्येने तालुक्यातून सर्व गटातून गणातून सर्व पदाधिकारी, इच्छुक उमेदवार व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. अनेक शिवसैनिकांनी चांगलं असं मार्गदर्शन, सूचना या ठिकाणी आम्हाला तालुका कार्यकारिणीला करण्यात आलेल्या आहेत. आज या ठिकाणी अनेक विषयांवर सखोल चर्चा होऊन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढण्यासाठी र रणनीती तयार करण्यात आली आणि आमची महाराष्ट्रभर जी काही महाविकास आघाडी आहेत त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ह्या निवडणुकीला खरं तर सामोरं जाणार आहोत. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा जो आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. परंतु जर थोडं मागच्या काळाचा अभ्यास केला तर आमच्या अकोले तालुक्यामध्ये शिवसेनाच्या चिन्हावर शिवसेना पक्षाचे अनेक जिल्हा परिषद सदस्य, अनेक पंचायत समिती सदस्य या ठिकाणी निवडून गेलेले आहेत. याचा अर्थ अकोला तालुक्यामध्ये शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची मोठी ताकद या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ते उमेदवार जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि म्हणून या ठिकाणी पूर्ण ताकदीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व शिवसैनिक, तालुका कार्यकारिणी, गणप्रमुख, गटप्रमुख ही निवडणूक लढणार लढवणार आहेत आणि निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात यश आम्हाला या ठिकाणी मिळेल असं आम्हाला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.